माझं नाव आहे सुनीता संजय हातागळे. माझा मुलगा ऋतुराज. तीन मुलांना नेलं, तीन मुलांना नेलं. आम्हाला त्यानं म्हणले तुमचा मुलगा इथं पडला, मात्र इथं पडला नव्हता. आमचा मुलगा त्यानं नेला आणि त्याला हान मार करून त्याचा खून केला. आम्हाला त्याला
शिक्षा झाली पाहिजे.
शिक्षा त्याला झाली पाहिजे. आमच्या मनानं शिक्षा त्याला जन्मठेप जन्मठेपच सजा व्हायला पाहिजे, फाशीची सजा. आमच्या मुलाचा खून केला, जवळचा मुलगा नेलाय आमच्या त्यानं. असा आपला मित्र आहे म्हणून, सोयरा आहे म्हणून, दाजी म्हणूनच नेले. दाजी इकडे या म्हणून आमचा मुलगा गेला. दाजी आम्हाला वाटलं आमचा भासा आहे, काय फरक पडणार, सोयरा आहे. मात्र सोयऱ्यानं एका अर्ध्या घंट्यामध्ये त्याचं सांगलं आम्हाला, तुमचा मुलगा इथं गेला. मात्र आमचा मुलगा गेला नव्हता, मुलगा गेला नव्हता. मुलाला त्यानं आडराणी नेलं आणि त्याला मारहाण मार केला त्यानं.
बरं, आता मग तुमचं म्हणणं काय आहे?
हां, आमचं म्हणणं आहे आता उपोषणला बसायचं कलेक्टर ऑफिसलाच, नांदेडला.
कुठं बसणार आहात उपोषणाला? नांदेड.
तर
आणखी का अर्ज वगैरे काय केलेला आहे तुम्ही
अर्ज दिलेला आहे, कलेक्टर ऑफिसला दिलेला आहे, अर्धापूरमध्ये दिले. मात्र तिथं कोणी दखल घेईना झाले, कोणी विचारपूस करना झाले, म्हणून आम्ही उपोषण आमचं म्हणणं आहे करायचं.
उपोषणा?